आजी, घावण्यासोबत काय आहे स्पेशल?
वाटाणा भाजी, नाईट स्पेशलची भाजी ना.
वाटाण्याची भाजी नाही स्पेशल.
हा.
आणि असं छान गोड श्रीखंड खावंसं वाटतंय. श्रीखंड पण श्रीखंड पण आहे.
हो, मग आणूया ना, आज गुरुवार आहे ना. हा, श्रीखंड पण आणूया.
आणि इथे घावण्यांचा बेत आमचा झालेला आहे.
घावण्यांचं बीट होत आला आता, होत आला.
दोन तीनच राहिलेत ना.
हो, दोन तीन राहिले.
माऊच्या घरी कोण येत आहे? माऊच्या घरी कोण येत आहे?
माऊ चालली आहे आमची घरी आणि विवानने उम्मा देताना काजळ लावलंय स्वतःच्या माऊच्या गालाला.
हो हाय ना, को मारो लाडे सर.
मासी को लाडे सर. माऊ चालली तू?
तो मिठी मारतोय मला. हो,
मिठी मारतोय, भेटतोय. आता कधी भेटणार?
क्रिसमस वॅकेशन.
त्याच्या आधी ये आमच्या घरी.
हा, त्याच्या आधी आहे.
आम्ही क्रिसमस वॅकेशनला येणार आहे, तू घरी ये.
हम्म, पण आम्ही मालाडला भेटणार, आजी आणि आम्ही, हाय ना बाबू?
हा, मालाडलाच भेटायचं बोलते हो.
हम्म
आणि शलत काकांची काळजी घे.
हम्म.
हा, त्यांना मानू नको, बांधू नको.
हा सोनू, हो सोनू,
आता माऊ घरी चालली आहे आणि हळूहळू आम्ही पण निघू आता. सुट्टी संपली, विदिन दोन तीन दिवस राहिलेत.
हळूहळू निघू, हळूहळू एक एक बॅग भरू.
बाय माऊ, जय सद्गुरू.
बाय, जय सद्गुरू.
आणि ओवी दीदी सोबत विवानचा फोटो आलेला आहे. आजी,
हम्म.
इनको बस दिन भर यही चाहिए.
आणि आम्हाला एकदम मस्त टाईपचे बॉटलचे स्लाइस दिला आहे.
शेप छान आहे ना त्याचा.
हा, खूप शेप.
खोनून दे, खोनून देते, खोनून देते, थांबा खोनून दे. फ्रेंड्स, आज आहे पाणीपुरीचा बेत. काय बनवते आजी?
नाही तर नाव का?
नाहीत नावनी बोल तू.
नाही नाव.
नावनी पुढे बाबू, पुढे नाहीत नाही दिसत मला. म्हणते नाहीत तरी नावनीच का, म्हणजे फ्लॅश ऑन केलायस का? किती लक्ष आहे. हा, आणि खेळून खेळून कशी झाली आहे बघा, नुसतं दिवसभर घामाघूम. एसी लावला का थंड व्हायचं, परत गॅलरीत जाऊन खेळत बसायचं, घामाघूम व्हायचं. मुलांचं कामच हे सुट्टी असल्यावर. चला आता सुट्टी संपली आहे फायनली आणि आता लगेच थोड्याच दिवसात काय स्टार्ट होणार?
घर.
घर स्टार्ट होणार. ती मी म्हटलं तू जा पप्पांकडे, मी राहते आजीकडे विवानला घेऊन. आई बाबा येतील ना गावावरून, आता तू जा. नाही बोईसर संपणार तुझं की माझे संपणार, मग मी जाणार आहे बोईसर संपण्यावर. बोईसरची सुट्टी संपणार नाही, बोईसर संपण्यावर. आणि आता पाणीपुरीचा बेत आहे. आजी रगडा बनवते, म्हणजे सफेद वाटाणे उकडवत ठेवलेत. तर पुऱ्यांचं पाकिट आणायला गेलेली, पुऱ्या आणायला गेलेली तेव्हा मला समोर आपल्या गावठी भाज्या घेऊन ज्या बसतात त्या मावशी दिसल्या. सगळ्या अशा रांगेत असतात रस्त्यावरती बसलेल्या संध्याकाळच्या. तर कोणाकडे खजूर होते, कोणाकडे जांभळं होती. तर जांभळं घेतली, खजूर घेतले. खजूर म्हणजे जे आपण मोठे खजूर असतात ते नाही, छोटे जे खजूर असतात ते खजूर वाटे असे घेऊन बसलेल्या, पानावरती छान असे खजूर ठेवलेले, तर ते आजीला आवडतात, तर ते घेतले. जांभळं घेतली जी मला आवडतात आणि एवढी छान जांभळं होती, जास्त मोठी नव्हती, मीडियम साईजच होती. पण त्या सीझनमध्ये ते फळ खाण्यामध्ये जी मजा असते ती असं इतर वेळी किंवा त्या फ्लेवरचं आईस्क्रीम किंवा काय ज्यूस पिण्यात मजा नसते. आणि आता त्यांच्या पोटात कावळे ओरडताय, कधी एकदा आजीचा रगडा शिजतोय आणि कधी पाणीपुरी देते आजी. तर आता आमचा पाणीपुरीचा बेत आहे, आता आम्ही पाणीपुरी खायला बसतो. आणि तिखट पाणी गोड पाणी यावेळेला आम्ही बनवलं नाहीये, कारण आता एक मेंबर अजून ऍड झाल्यामुळे आमची कामं वाढली, आमचा वेळ कमी झाला. तर सुहानाचा हलवू नको ना खुर्ची. तर सुहानाचं पाणीपुरी मिक्सचं पाकिट आणलंय, गोड चटणी आणि तिखट चटणी. तर आता लवकरच आम्ही पाणीपुरी खायला बसतो. आणि यांच्या नातींचा फेवरेट असा आयटम आहे पाणीपुरी, जो घरी बनवलेला असतो. आणि रगडा कोणाला आवडतो? रगडा तिला आवडतो, खूप आवडतो.
आणि ताई ना रड- रडणी असते, नुसती रडणी असते, नाही तर हैराण होते, नाही तर रडते.
<laughs> अस्मी आता काय बोलली ते तुम्ही कमेंट करून सांगा, आहे ना शनू? आणि इथे पाणीपुरी तयार आहे. रगडा घरी बनवलाय, शेव आणली, पुऱ्या आणल्या आणि तिखट पाणी आणि हे गोड पाणी.
गोड पाणी.
आणि पाणीपुरी लवर बसली आहे पाणीपुरी खायला.
येस, तर मला सहा पुऱ्या आहेत ना. अ, आता या मित्रांनो, तुम्ही पाणीपुरी खायला आजीच्या म- आजीच्या घरी आल्यावर अशीच मजा येते आणि ना खूप हे होतं, म्हणजे मज्जा येते, एकदम मजा मजा होते. आजी जे पाहिजे ते बनवून देते. मी बोलली, आजी आज वरण भात बनवला, उद्या बनवलं.
हो, काय बोलली?
आजी आज वरण भात बनवलाय ना, परत उद्या बनव.
हा,
तर आजी बोलली ठीक आहे. मग परत आजी उद्या पाणीपुरी पाहिजे.
आणि मोस्ट फेवरेट आजीच्या हातची वालाची खिचडी.
पाणीपुरी पुण्यात आली. या मी त्या आजीला काल बोललेली की आजी तू तर ना किचन ऑफ क्वीनच आहेस.
वालाची खिचडी. हम्म, क्वीन ऑफ किचन म्हणायचंय का तुला?
हा, क्वीन ऑफ किचन.
<laughs> खा खा खा, आता पाणीपुरी बघून तुझं सगळे शब्द इकडे तिकडे होत आहेत ना.
येस.
आणि आजीच्या हातची वालाची खिचडी ज्या दिवशी होती त्या दिवशी कुकर भरून केलेली आणि दुपारी खाल्ली आणि संध्याकाळी खाल्ली आणि पुन्हा आठ वाजता पण खिचडीच हवी होती त्यांना.
आणि अस्मीने स्टार्ट सुद्धा केलंय.
आजी बोलली अगं आता गरम गरम डाळ भात जेवा. नाही आजी मला खिचडी दे.
या.
आणि अस्मू तुला वालाची खिचडी आवडलेली?
पण आई, पण तू तर ताईने देणारच नव्हतीस.
हा,
मी आजीकडे झोपली, तू मला देणार होतीस, पण ताई तर आजीकडे ना झोपली नव्हती. ती तिचे तिचे पुरी काढून घे.
काढून घेऊ?
हा नाही येणार, घे.
घेते घेते. तुला वालाची खिचडी आवडली होती का आजीच्या हातची? आवडलेली? अरे वा, तू तर पाणीपुरीवाली भैयाच जानी. किती सुंदर पाणीपुरी बनवली, रगडा आणि पुरी शेव घालून.
नाही नाही नाही. आणि आई तू ना पुरीवाली, पाणीपुरीवाली ग, पाणीपुरी पाणीपुरीवाली अंकल.
हा, मी पुरीवाली? ठीक आहे,
तर आता मी पुऱ्यामध्ये हे घालते.
हा ठीक आहे. रगडा घालते
येस, मी रगडा खूप जास्त घालणार, तुम्हाला आईने मगाशी सांगितलंय ना.
आणि आणि ओके, या ब्रिजवासीच्या क्रिस्पी अशा पुऱ्या आहेत, मैद्याच्या नाही आहेत,
आणि पुढे जाऊयात आपण.
रव्याच्या पुऱ्या. आता तू पाणीपुरी शिकवायची कशी ते दाखवतेस, बनवायची कशी ते शिकवतेस का?
शिकवायची कशा?
माझे पण शब्द आता गडबडले.
थोडस पाणी आहे, कारण का मला हे नको.
आणि आम्ही ओवीला मिस करतोय हा पाणीपुरीसाठी, कारण बनवूया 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 पण त्याच्यात त्यांची सुट्टी संपली. काय नाही, आपण क्रिसमस व्हॅकेशन मध्ये पुन्हा बनवूया.
येस.
माऊला, मम्माला सगळ्यांना मिस करतोय. ओवीला खूप जास्त मिस करते अवनी पाणीपुरी खाताना, कारण पाणीपुरी करायची हे ठरल्यावरती अगं आजी ओवी असताना आपण करणार होतो ना, पण वेळच नाही मिळाला. म्हणजे ऑलमोस्ट सगळीच कामं एकत्र व्हायची. सकाळच्या वेळेला जेवणाचा गोंधळ, त्याच्या आधी नाश्ता, आणि एक बाळंतीण घरात आहे म्हटल्यावरती तो नाश्ता कसा भरभक्कम असला पाहिजे, काही बाई करून चालत नाही, तर तिचा वेगळा आणि तिचा केलेला मुलींना आवडणार नाही, मग मुलींचा वेगळा, असं ऑलमोस्ट व्हायचं. एकच असं कॉमन होतं की चपाती पोहे वगैरे केले तर दोघींना होऊन जायचं, नाही तर माझी भाकरी, मुलींचा नाश्ता, बाबूची मॉलिश, अंघोळ, दुरी, त्यानंतर पुन्हा जेवणाची तयारी, आणि मदत असली तरी पण मेन रोल तिचाच होता. तर त्या गडबडीमध्ये नाहीच जमलं.
आई दोन मिनिटं, दोन मिनिटं असं
मग मध्येच यांचा वेगळे वेगळे कार्यक्रम चालू होते, हे करूया, इथे जाऊया, तिथे जाऊया, काही ना काही. तर काय नाही, आम्ही आता क्रिसमस व्हॅकेशनमध्ये पुन्हा पाणीपुरीचा बेत करू. पाणीपुरी काय कुठे पळून जात नाहीये.
आई खा.
आणि माझ्या सोनूनी मला पुरी दिली आहे.
आई अगं अजून आईसाठी एवढं आहे.
तर माऊ मम्मा तुम्हाला आम्ही मिस करतोय. तुम्ही आता व्हिडिओ बघत असाल तर तिथेच मजा घ्या की मी पाणीपुरी खाते, तुमच्यापर्यंत पोहोचते. आता सगळी पॅकिंग आमची सुरू होणार आहे हळूहळू. म्हणजे जेवढा पसारा आम्ही घरभर केलाय, पसारा केलाय म्हणजे आमचं सामान सगळं जिथे जिथे पसरलंय, अगदी बाथरूममध्ये बाबूच्या साबणापासून ते किचनमध्ये त्याचं जे मॉलिशचं तेल आहे त्याच्यापासून सगळीकडे आमचं सामान पसरलेलं आहे. तर ते सगळं सामान आवरायचंय व भरायचंय, न्यायचंय आणि मजा सगळी आवरती घ्यायची आहे. हळूहळू माइंडसेट करायचंय लाईफवरती, म्हणजे शाळा म्हणा, जे काही आपला रेग्युलर दिनक्रम आहे तो. तर सुरुवात करतोय हळूहळू. हॅलो फ्रेंड्स, आज आपण शेअर करणार आहोत खजुराच्या लाडूची रेसिपी. म्हणजे आमची मजा तर चालूच आहे आणि माऊ घरी गेली आहे, जस्ट तुम्ही बघितलं. तर आता म्हटलं आपण हळूहळू एक एक काम आवरतं घेऊया. तर मेथीचे लाडू झाले, आता माझी पण निघण्याची वेळ येते. तर खजुराचे लाडू पण ऑलमोस्ट आमचे संपून साधारण आठवडा झाला. तर खजुराच्या लाडूची रेसिपी आता आम्ही शेअर करत आहोत, कारण आता मला जाताना पुन्हा घरी जाताना आई खजुराचे लाडू देणार आहे बनवून. तर आपण ती रेसिपी आता बघूया, आपण खजुराचे लाडू कसे बनवायचे ते. तर चला किचनमध्ये. तर फ्रेंड्स, हे आहे आपलं खजुराच्या लाडवाचं साहित्य. अक्रोड, काळा मनुका हा बिना बियांचा आहे, अंजीर, पिस्ता, हे जर्दाळू आहेत, बिया काढून घेतले, काजू, खूप सारे खजूर याच्या पण बिया काढलेल्या आहेत, भरपूर बदाम आपल्याला घ्यायचे आहेत ह्याच्यामध्ये, आयर्न आणि कॅल्शियम भरपूर घ्यायचे, त्याबरोबरच डिंक घ्यायचा आहे, खसखस आणि हालीम, आणि त्यात आपल्याला लागणार आहे तूप आणि सुंठ पावडर. तर आता आपण स्टार्ट करूया आपली रेसिपी. सगळ्यांची कमेंट होती खजुराचे लाडू कसे बनवले ते सांगा. तर आजी आता आपण सुरुवात करूया खजुराच्या लाडूला.
हो,
हा,
सगळं सामान साहित्य दाखवलंस ना?
आता मी मदत करणार आहे.
हं.
मागच्या वेळेचे मम्मीने एकटीनेच केलेले, तर आता मी मदत करते.
एकटीने बनवले होते. हं, हं. हो हो. आता हे सर्व साहित्य आपल्याला तुपात तळायचे.
अच्छा, जे जे साहित्य आता मी दाखवलं तुम्हाला तर ते सगळं आपल्याला तुपामध्ये छान रोस्ट करून घ्यायचंय.
सगळं. हं, फक्त सुंठ पावडर नाही.
सुंठ पावडर सोडून सगळं, करपवायचं नाहीये, हलकसं.
सगळं सुंठ पावडर आणि खजूर.
हा, खजूर आणि सुंठ पावडर सोडून आपल्याला इतर सगळे जे ड्रायफ्रुट्स आहेत ते तुपात परतून घ्यायचे. आणि खजूरची जी आहे प्रोसेस ती लास्टला दाखवतो आम्ही. तर आता आपण टोप तापत ठेवलाय, त्यामध्ये खसखस परतून घेऊया. खसखस आपल्याला मंद आचेवर हलकीशी परतून घ्यायची आहे. आता आपण त्याच टोपामध्ये तूप घालूया आणि पुढचे ड्रायफ्रुट्स आपले व्यवस्थित परतून घेऊया. थोडेसे खाताना क्रिस्पी लागतील असे आपल्याला परतायचे, करपवायचे नाहीये. तर सगळ्यात आधी बदाम भाजून घेऊया आपण.
बदाम आपले व्यवस्थित परतलेले आहेत तुपावर, ते आता आपण काढून घेऊया. आता त्याच तुपात आपण काजू परतून घेऊया. काजू आपले परतून झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया. त्याच तुपात आपण आता काळा मनुका भाजून घेऊया.
घातले.
मनुके फुलायला लागलेत, आता आपण ते काढून घेऊया. आता त्यात आपण थोडंसं तूप ऍड करूया. अजून एक मोठा चमचा तूप अजून घातलंय. आता आपण अंजीर अलगद भाजून घेऊया. अंजीरचे तुकडे नाही केलेत, अंजीर अख्खेच भाजतोय. ते हळूहळू नरम पडतील आणि मग त्याचे आपण तुकडे करूया. अंजीर परतून घ्यायचे. हे जे ड्रायफ्रुट्स वेगळे काढले हे आपल्याला तळून थोडेसे तुकडे करायचे त्याचे, कारण तुकडे करून जर तळायला गेलो तर सगळा चुरा जो असतो ड्रायफ्रुट्सचा, बदामाचा वगैरे, तो करपतो, बरोबर ना? आता त्यातच आपण हे पिस्ता भाजून घेऊया. पिस्ता भाजून झाले ते आता आपण काढून घेऊया. त्याच तुपात आता आपण जर्दाळू भाजून घेऊया. जर्दाळूच्या बिया काढून त्याचे तुकडे करून घेतलेत आपण. जर्दाळू भाजून झालेले आहेत, ते आता काढून घेऊया. आता याच तुपात आपल्याला अक्रोड परतून घ्यायचे. अक्रोड भाजून झालेत, आता आपण ते काढून घेऊया. आता आपल्याला डिंक थोडा थोडा करून भाजून घ्यायचा आहे. थोडा थोडा घातल्याने त्याला छान फुलायला अशी जागा मिळते आणि साधारण बुडबुडे यायचे थांबले, तो पिंक असा रंग यायला लागला की आपल्याला डिंक काढून घ्यायचा आहे. डिंक आपला भाजून झालेला आहे. आता एवढं तूप शिल्लक राहिलंय तर त्यामध्येच आपण हे हालीम घालणार आहोत, पण मी गॅस आता बंद केलाय.
कारण तूप ऑलरेडी आपलं व्यवस्थित तापलेलं आहे, तर त्यातच हा हलीम परतायचा आहे आपल्याला. किती मिनिटं? तर साधारण पाच मिनिटं आपल्याला हा हलीम परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. आता गॅस मी बंद केला होता. गॅस चालू करून पुन्हा या हलीममध्येच आपल्याला हे सगळे खजूर घालायचे. लाडू करायचे म्हणजे घाम हा गाळलाच पाहिजे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, गॅस बंद केलाय आणि त्यामध्ये हलीम आपण परतून घेतलाय पाच मिनिटं, तर त्यातच आपल्याला खजूर घालायचे. त्यापूर्वी जो गॅस बंद केलेला आहे तो तसाच ठेवते मी आणि जे ड्रायफ्रुट्स आपण तेलामध्ये फ्राय केलेले आहेत ते आपल्याला साधारण थोडे थोडे तुकडे करायचे, कारण मिक्सरला ग्राइंड नाही करायचे, त्याची पावडर नाही झाली पाहिजे, त्याचे साधारण छोटे छोटे तुकडे झाले पाहिजे जे आता आपल्याला खाताना दाताखाली येतील. तर ते आपल्याला खलबत्त्यात करायचे किंवा जसं तुम्हाला प्रिफरेबल असेल तसे तुम्ही त्याचे तुकडे करून घेऊ शकता. तर आता मी त्याचे तुकडे करून घेते आधी आणि मग पुढची रेसिपी आपण करूया. पाहू शकता तुम्ही क्रिस्पी असा जो फ्राय झालेला आहे अक्रोड, त्याचे किती पटापट तुकडे होत आहेत. तर हे आपल्याला हातानेच करून घ्यायचे, ग्राइंड नाही करायचे. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही एक खलबत्त्याच्या एका ठेचेवरती सुद्धा त्याचे तुकडे करू शकता, पण ते वाढीव काम होतं कारण खलबत्त्याला सुद्धा सगळं तूप लागतं. फक्त बदामासाठी मला अडकित्त्याचा वापर करावा लागणार आहे, कारण अडकित्त्याशिवाय बदाम तोडणं शक्य नाहीये. क्रिस्पी तर झाले आहेत पण ते हाताने तुटणं शक्य नाहीये बदाम, तर आपण त्याला अडकित्त्याने तुकडे करून घेऊया. तर हा डिंक आपण बारीक करून घेतलेला आहे आणि हे सगळे ड्रायफ्रुट्सचे आपल्याला हवे तसे तुकडे करून घेतले. बदामाचे मी अडकित्त्याने काप करून घेतले, तुम्ही पाहू शकता. आता आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, आता आपण हे जे हलीम मगाशी तुपात परतलं होतं तेव्हा गॅस बंद केलेला, आता पुन्हा गॅस ऑन केलाय आणि यामध्ये अजून तूप घालूया. आणि तूप वितळल्याबरोबर यामध्ये आपल्याला जे खजूर आपण बिया काढून घेतले ते घालायचे. लगेचच मिक्स करायला सुरुवात करायची, जेणेकरून जे हलीम आहे ते खाली करपणार नाही. आता आपण हे मिक्स करूया. गॅस मीडियम ठेवलाय.
सुरुवातीला ढवळायला थोडं कठीण जाईल कारण खजूर आपले थोडेसे कडक असतात, पण जसं जसं तूप आणि खजूर मिक्स होईल तसे ते नरम पडत जातात आणि मग व्यवस्थित मिक्स सुद्धा होतात. तर खजूर थोडे नरम पडत चालले की मग आपल्याला बाकीचे जे ड्रायफ्रुट्स आहेत ते सगळे त्यामध्ये मिक्स करायचे. पाठी गाड्यांचा सुद्धा आवाज येतोय तुम्हाला. तर आता खजूर आपले नरम झालेले आहेत पहिल्यापेक्षा. तर आता आपण त्यामध्ये हळूहळू एक एक ड्रायफ्रुट्स घालूया आणि मिक्स करत जाऊया. आपल्याला हे मीडियम टू स्लो गॅसवरच मिश्रण मिक्स करत राहायचंय, जेणेकरून खजूर आणखीन सॉफ्ट होत जातील. आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला अगदी पेशन्स ठेवून मिक्स करायचंय, पूर्ण एकजीव करायचंय. आणि हे एकजीव झालं की त्यामध्ये आपण सुंठ पावडर घालणार आहोत. हालीम आपलं ऑलरेडी त्याच्यातच होतं, खसखस सुद्धा घातली आहे, फक्त सुंठ आपली बाकी आहे. आपल्याला जर वाटलं की तूप कमी आहे तर आपण मध्येच एखादा चमचा तूप ऍड करत जावं. यामध्ये तूप एक्स्ट्रा झालं तरी काहीच हरकत नाही. लाडू असे वळून आपल्याला त्या डब्यात ठेवायचे आणि डब्याच्या तळाला जे तूप साठेल शेवटी ते नंतर आपल्याला भाकरीसोबत खाऊन संपवायचे. तर संपवायचं कसं हा आपला प्रश्न आहे, पण तूप कमी पडता नये, आपल्याला तूप वेळोवेळी त्यामध्ये सोडत जायचंय. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण हळूहळू आणि शेवटी त्यात सुंठ पावडर घालूया. आपल्याला जर जमत नसेल तर दोन चमच्याने आपल्याला ते परतायचंय, मिक्स करायचंय. दोन चमच्यांचा आधार घेऊन आपण ते व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचंय. हळूहळू तुम्ही पाहू शकता त्याची क्वांटिटी कमी होत जाते, म्हणजे ते खजूर जे आहेत ते खजूर आणि मनुके आळत जातात. जसे ड्रायफ्रुट्स फक्त दिसायला लागतील आणि खजूर पूर्णपणे त्यात विरघळत जातात. तर आता व्यवस्थित आपलं मिश्रण मिक्स झालंय. आता आपण त्यामध्ये सुंठ पावडर घालूया. साधारण दोन ते तीन चमचे आपण सुंठ पावडर यामध्ये घालणार आहोत. आता पुन्हा आपल्याला मिश्रण व्यवस्थित एकत्र करायचंय.
तर फायनली आपले हे लाडूचं मिश्रण रेडी आहे आणि आता ह्याला थोडं थंड करूया, कारण खूपच गरम गरम आहे हे. जसं सोसवेल, थंड झाले तरी काही हरकत नाही पूर्णपणे. तर थोडं थंड झालं की आपण याचे लाडू वळून घेऊया आणि याचे ओबडधोबडच लाडू असतात, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. तर फ्रेंड्स, हे मिश्रण साधारणपणे थंड झालंय आणि आता लाडू वळायला सुरुवात केली आहे आजीने. वळायला सुरुवात केली आहे म्हणजे एवढे वळून झालेत सुद्धा आणि फटाफट वळले जातात. तर हे रेडी आहेत आपले पॉवर पॅक ड्रायफ्रुट्स आणि खजुराने तयार केलेले खजुराचे लाडू. पाहू शकता तुम्ही, एक लाडू मी टेस्ट करून बघितला, खूपच छान असा आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि आम्हाला कमेंट करून सांगा लाडू तुमचे कसे झाले ते. तर फ्रेंड्स, आपण पाहिले की खजुराचे लाडू कसे बनवले. खजूर हे रक्तवाढीसाठी, आयर्नसाठी खूपच जास्त फायदेशीर असतं. तर आपल्या डिलिव्हरीच्या डाएटमध्ये आणि पोस्ट डिलिव्हरी डाएटमध्ये खजुराचा समावेश करणं खूप गरजेचं असतं. खजूर हा गरम प्रकार आहे, मग त्यामुळे पहिले तीन ते चार महिने खजूर आपण खूप सांभाळून खायचेत. म्हणजे बरेचसे डॉक्टर सांगतात की खजूर तुम्ही खाऊ शकता पण प्रमाणात खा. तर आपण घाबरून सहसा त्याचं सेवन टाळतो. तर जशी आपली कंडिशन आहे त्याप्रमाणेच आपण आहार घ्यावा. पण पाचव्या सहाव्या महिन्यापासून जसं आपल्याला आयर्न स्टार्ट होतं, जास्तीत जास्त गरज लागते त्याची, तसं आपल्याला खजुराचं प्रमाण सुद्धा आपल्या डाएटमध्ये वाढवायला सांगत असतात डॉक्टर. तर डिलिव्हरीच्या नंतर तर त्याची खूप जास्त आवश्यकता असते. तर त्याचे वेगळे असे लाडू केले ड्रायफ्रुट्स घालून की ते चवीला पण छान लागतात, आपलं रोज एक खाणं सुद्धा होतं लाडू, आणि त्याबरोबर तुपात लाडू केलेले असल्यामुळे हाडांची स्निग्धता बळकट होण्यासाठी तूप सुद्धा आपल्याला गरजेचं असतं. तर आपण पाहिलं की लाडू आपण कसे बनवले. तर तुम्ही हा व्लॉग आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला नक्की शेअर करा. तुमच्या ज्या कोणी मैत्रिणी आहेत, ज्या कोणी रिलेटिव्हजमध्ये मॉम टू बी आणि प्रेग्नेंट लेडीज असतील किंवा डिलिव्हरी झालेली असेल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आम्हाला कमेंट करून सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर आता भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.